नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, आगामी काळात होऊ घातलेल्या दोन हजार चोवीसमधील लोकसभा निवडणुकांच्या निमित्तानं बिहारमधील राजकीय समीकरणं पुन्हा एकदा बदलताना दिसत आहेत. या पूर्वीच्या काळात नितीश कुमार यांनी भाजपसोबतची युती तोडून मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला व नितीश कुमार यांनी राष्ट्रीय जनता दल आणि काँग्रेससोबत नवं सरकार स्थापन केलं. त्यानंतर ते मित्रपक्षांसोबत इंडिया आघाडीमध्ये सामील झाले. मित्रांनो, बिहारच्या राजकारणातल्या हालचाली वेगवान झाल्याचं निमित्त साधत बिहार आणि महाराष्ट्राशी संबंधित एका नेत्याची गोष्ट आम्ही तुम्हाला सांगत आहोत. ही गोष्ट आहे एका मराठी नेत्याची, ज्याने बिहारमधून चार वेळा खासदार म्हणून लोकांमधून निवडून येण्याचा मान मिळवला होता. त्या मराठी नेत्याचं नाव म्हणजे madhu limaye. संसदेतील लोकसभेच्या सभागृहात हा माणूस शिरल्यानंतर सत्ताधारी बाकावरील नेत्यांना घाम फुटत असे की ते आज कुणाला धारेवर धरणार. बुद्धिबळ खेळण्यात पटाईत असलेला हा नेता भल्या भल्यांना आपल्या शब्दांनी पुराव्यानिशी गारद करत असे. या माणसाचं नाव madhu limaye. बिहारच्या राजकीय इतिहासाबद्दल जेव्हा जेव्हा बोललं जातं तेव्हा madhu limaye या महाराष्ट्रातील नेत्याचं नाव आवर्जून घेतलं जातं. खरं तर त्याशिवाय बिहारचा राजकीय इतिहास अपूर्णच राहील. मित्रांनो, madhu limaye हे मूळचे पुण्याचे, मात्र चार वेळा खासदार झाले तेही बिहारमधून. महाराष्ट्रातील मूळचा मराठी माणूस अशा प्रकारे इतर राज्यातून खासदार झाल्याची अशी क्वचित उदाहरणं आहेत. राज्यसभेवर इतर राज्यातून गेलेले बरेच नेते सापडतील, मात्र इतर राज्यातून लोकांमधून निवडून लोकसभेत गेलेल्या नेत्यांची नावं फार नाहीत. madhu limaye अशा मोजक्या नेत्यांपैकी एक आहेत. madhu limaye हे पहिल्यांदा तिसऱ्या लोकसभेत म्हणजेच एकोणीसशे चौसष्ट ते सदुसष्ट या काळात निवडणुकीत जिंकले होते. यावेळी त्यांचा मतदारसंघ होता बिहारमधील मुंगेर लोकसभा मतदारसंघ. इथे पोटनिवडणूक झाली होती. एकोणीसशे चौसष्ट सालीच सोशालिस्ट पार्टी आणि प्रजा सोशालिस्ट पार्टी हे दोन्ही पक्ष एकमेकात विलीन झाले होते आणि त्यातून संयुक्त सोशालिस्ट पार्टी तयार झाली होती. याच संयुक्त सोशालिस्ट पार्टीच्या तिकिटावर madhu limaye पहिल्यांदा लोकसभेत गेले होते. या विजयानंतर ते संयुक्त सोशालिस्ट पार्टीच्या संसदीय बोर्डाचे अध्यक्षही झाले. मित्रांनो, एकोणीसशे सदुसष्ट साली झालेल्या निवडणुकीतही madhu limaye संयुक्त सोशालिस्ट पार्टीच्या तिकिटावर मुंगेर मतदारसंघातून विजयी झाले. मात्र पुढे संयुक्त सोशालिस्ट पार्टीतही फूट पडली. मग madhu limaye पुन्हा सोशालिस्ट पार्टीकडून निवडणुकीत उभे राहिले. यावेळी त्यांनी मतदारसंघही बदलला.
एकोणीसशे त्र्याहत्तर साली बिहारमधील बांका मतदारसंघातून madhu limaye निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि विजयीही झाले. एकोणीसशे त्र्याहत्तर साली बिहारमधील बांका मतदारसंघातून madhu limaye निवड madhu limaye निवडणुकीच्या मात्र ही पोटनिवडणूक होती. दरम्यानच्या काळात आणीबाणी जाहीर झाली. त्यावेळी जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वात इंदिरा गांधी विरोधातील बहुतांश पक्ष एकत्र आले आणि जनता दल स्थापन केलं. जयप्रकाश नारायण हे त्याचे प्रमुख होते. यानंतर एकोणीसशे सत्याहत्तर साली ते जनता पार्टीकडून बांका लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले. इथे हेही नमूद करायला हवं की ते एकोणीसशे एकाहत्तरच्या निवडणुकीत मुंगेर तर एकोणीसशे ऐंशीच्या निवडणुकीत बांकामधून पराभूत झाले. एकोणीसशे ऐंशी नंतर त्यांचा राजकीय वावरही कमी होत गेला आणि पुढे एकोणीसशे ब्याऐंशी साली तर ते राजकारणातून बाहेरच पडले. म्हणजेच चार वेळा madhu limaye बिहारमधून जिंकले खरे, पण खरं तर ते सहा वेळा बिहारमधून निवडणूक लढले. मूळचे महाराष्ट्रातील असलेले, मुंबई पुण्यात वाढलेले madhu limaye बिहारमध्ये आपलं राजकीय स्थान कसं निर्माण करू शकले असा प्रश्न तुम्हा आम्हाला पडणं साहजिक आहे. विशेषतः आजचं बिहारचं राजकारण जातीय समीकरणाभोवती फिरत असताना आणि बिहार महाराष्ट्राचे राजकीय संबंधही तितकेसे सहज नसण्याच्या काळात पुण्यातील माणूस बिहारमधून कसा विजयी झाला आणि तेही चार वेळा, या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आम्ही बिहारमधील राजकीय विश्लेषकांशी संवाद साधला. बिहारमधील ज्येष्ठ पत्रकार मणिकांत ठाकूर म्हणतात, बिहारच्या राजकारणाची दोन भागात विभागणी करायला हवी. एक मंडल आयोगापूर्वीचा बिहार आणि मंडल आयोगानंतरचा बिहार. मंडल आयोगापूर्वी बिहारमध्ये जातीपेक्षा समाजवादी विचारधारेचं राजकारण अधिक होत असे. कर्पुरी ठाकूर हे या राजकारणाचे शेवटचे नेते. मित्रांनो, madhu limaye हे बिहारमधून लढत असत तो काळ साठ आणि सत्तरच्या दशकाचा होता. याच अनुषंगाने मणिकांत ठाकूर सांगतात, समाजवादी विचारधारा बिहारच्या मातीत राम मनोहर लोहिया, जयप्रकाश नारायण यांनी रुजवली होती. madhu limaye हे याच दशकात बिहारमधून निवडणूक लढत. त्यामुळे तेव्हा जातीपेक्षा विचारधारेला महत्त्व होतं आणि लिमये यांना त्याचा फायदा झाला. ज्येष्ठ पत्रकार वेदप्रताप वैदिक यांचे madhu limaye यांच्याशी कौटुंबिक संबंध होते. madhu लिमयेंच्या बिहारमधील विजयाचं कारण सांगताना वैदिक यांनी म्हटलं, साठ सत्तरच्या दशकात बहुतांश राजकीय नेत्यांना राष्ट्रीय आकर्षण होतं. madhu limaye हे राष्ट्रीय नेते मानले जात. त्यामुळे त्यांना कुठल्या एका राज्याच्या राजकारणाचं बंधन जाणवलं नाही. आज madhu लिमयेंसारखंच महाराष्ट्रातील कोणी बिहारमधून विजयी होऊ शकतो का, या प्रश्नावर मणिकांत ठाकूर केवळ हसले आणि म्हणाले, तो काळ विचारधारेचा होता. लोकही विचारधारेवर आणि मुद्द्यांवर मतं देत असत. आता तसं नाही.
केवळ मणिकांत ठाकूर सांगतात म्हणूनच नव्हे, तर तुम्ही आम्हीही आजूबाजूचं राजकारण पाहिल्यानंतर खात्रीने सांगू शकत नाही की महाराष्ट्रातील एखादा नेता बिहारमधून चार वेळा खासदार होऊ शकेल. मित्रांनो, पुण्यात एक मे एकोणीसशे बावीस रोजी जन्मलेल्या madhu limaye यांचं शालेय शिक्षण मुंबई, पुण्यात आणि महाविद्यालयीन शिक्षण पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयात झालं. समाजवादी विचारधारेकडे वळण्याचा आणि ही विचारधारा मनात रुजण्याचा काळही महाराष्ट्रातलाच. महाराष्ट्रातील राजकारणात वावरणाऱ्या madhu limayeंनी बिहारमधून चार वेळा खासदार होणं या गोष्टीची नोंद घेणं यासाठी महत्त्वाचं आहे. madhu limaye महाराष्ट्रातूनही निवडणूक लढले होते. संयुक्त महाराष्ट्र होण्यापूर्वी म्हणजेच एकोणीसशे सत्तावन्न साली मुंबईतील वांद्रे मतदारसंघातून ते निवडणुकीला उभे राहिले होते. मात्र तिथं ते पराभूत झाले. गोवा मुक्ती संग्रामासाठी त्यांनी आंदोलन केल्यानं आणि लोकांना एकत्र केल्यानं त्यांच्याबद्दल लोकांमध्ये आकर्षण होतं. मात्र निवडणुकीत त्याचा काही फायदा झाला नाही. पुढे एकोणीसशे अठ्ठावन्न साली ते सोशालिस्ट पार्टीचे अध्यक्ष झाले आणि त्यांनी राष्ट्रीय राजकारणात रस घेण्यास सुरुवात केली. राष्ट्रीय राजकारणात madhu limayeंना यशही मिळालं आणि त्यांनी त्यांच्या नेतृत्वाची चमकही दाखवली. केवळ राष्ट्रीय राजकारणातील नेता म्हणून नव्हे तर प्रामाणिक आणि तत्वनिष्ठ राजकारणी म्हणून ते भारतभर गाजले. लिमयेंच्या या गुणांना दुजोरा देणारे काही प्रसंग डोळ्यादेखत पाहिलेले ज्येष्ठ पत्रकार वेदप्रताप वैदिक यांनी सांगितलं, आजच्या घडीला आपण कल्पनाही करू शकत नाही इतकी विनम्रता आणि प्रामाणिकपणा त्यांच्यात होता. मित्रांनो, एका वेळी वेदप्रताप वैदिक हे madhu limayeंच्या घरात होते. तेव्हा पोस्टमन एक हजार रुपयांचं मनी ऑर्डर घेऊन आला. वैदिक यांनी त्या मनी ऑर्डरवर सही केली आणि पैसे घेतले. संध्याकाळी ज्यावेळी madhu limaye घरी परतले तेव्हा त्यांना वैदिक यांनी मनी ऑर्डरचे पैसे दिले. मग हे पैसे कुणी पाठवले याची चौकशी केली असता त्यांच्या लक्षात आलं की संसदेत तांदळासंदर्भात प्रश्न विचारून एका भ्रष्टाचाराचा भांडाफोड madhu limayeंनी केला होता. त्यामुळे एका व्यापाऱ्याला फायदा झाला होता आणि कृतज्ञता म्हणून त्याने पैसे पाठवले होते. तेव्हा madhu limaye काहीसे संतापले आणि वैदिक यांना म्हणाले, आपण काही व्यापाऱ्यांचे दलाल आहोत का? हे पैसे त्या व्यापाऱ्याला परत पाठवा. वेदप्रताप वैदिक यांनी दुसऱ्याच दिवशी पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन त्या व्यापाऱ्याला पैसे परत पाठवले. असाच एक किस्सा madhu limaye यांचे सहकारी राहिलेले रघु ठाकूर यांनी सांगितला आहे. मित्रांनो, पाच वर्षाचा खासदारकीचा कालावधी संपला तेव्हा ते तुरुंगात होते. त्यांनी पत्नीला पत्र लिहिलं आणि सांगितलं, तातडीने दिल्लीला जा आणि सरकारी निवासस्थान रिकामं कर. एवढी नैतिकता लिमयेंमध्ये होती.
मधु लिमयेंच्या पत्नी चंपा लिमये याही एवढ्या एकनिष्ठ होत्या की त्या मुंबईहून तातडीने दिल्लीला गेल्या. घरातील सर्व सामान बाहेर रस्त्यावर काढलं. आता पुढे कुठं जायचं हेही चंपा लिमयेंना माहीत नव्हतं. तेव्हा समाजवादी चळवळीशी जोडलेला एक पत्रकार त्याच रस्त्यावरून जात होता. त्यानं हे सर्व पाहिलं. तेव्हा मग त्या पत्रकारानं ते सामान आणि चंपा लिमयेंना आपल्या घरी नेलं. मधु लिमयेंच्या प्रामाणिक राजकारणाचे बरेच किस्से त्यांचे सहकारी सांगतात. मग तो खासदाराला मिळणारं पेन्शन न घेण्याचा निर्णय असो किंवा आणीबाणीच्या वेळी एक वर्षानं लोकसभेचा कालावधी वाढवला असतानाही पाच वर्ष पूर्ण झाल्याने खासदारकीचा राजीनामा देणं असो. रघु ठाकूर सांगतात, पेन्शन त्यांनी हयातीत घेतली नाहीच, पण पत्नीलाही सांगून ठेवलं की माझ्यानंतर ही पेन्शन घ्यायची नाही. मुंबई पुण्यात वाढलेला, आधी काँग्रेसमध्ये सक्रिय आणि नंतर समाजवादी विचारधारेकडे वळलेला, स्वातंत्र्य चळवळीत भाग घेतलेला आणि देशाचं सर्वोच्च सभागृह आपल्या प्रश्नांनी, भाषणांनी दणाणून सोडलेल्या या नेत्याबद्दल बिहारच्या राजकीय इतिहासात अनन्यसाधारण महत्त्व आहे. बिहार निवडणुकीपुरतं आपण यातल्या काही भागाला उजळणी दिली एवढंच. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.